हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी सांगणार आहे केसांना तेल लावल्यानंतर आपले केस का जास्त गळतात किंवा आपल्याकडनं कुठल्या चुका होतात त्यामुळे आपले केस गळायला लागतात. या चुका आपल्याकडनं कळत न कळत होऊन जातात. त्या चुका कुठल्या आहेत हे पाहण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरासुद्धा स्किप करू नका. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याकडनं कुठली चूक होते ती म्हणजे केसांना तेल लावल्यानंतर आपण केसांमधला गुंता काढतो. तर असं अजिबातसुद्धा करायचं नाही. केसांना तेल लावल्यानंतर अजिबातसुद्धा केसांमधला गुंता काढायचा नाही. केसांना तेल लावल्यानंतर काय होतं, केसांचे जे काही मुळं असतात ते थोडेसे सैल झालेले असतात, केससुद्धा थोडेसे कमकुवत झालेले असतात आणि त्यानंतर जर गुंता काढायला घेतलं तर केस गळायला लागतात, केस तुटायला लागतात. त्यामुळे केसांना तेल लावण्याच्या अगोदरच तुम्ही व्यवस्थित गुंता काढून घ्या, व्यवस्थित केसा केस विंचरून घ्या आणि नंतरच तेल लावा. यानं काय होईल, केस तुमचे तुटणारही नाही आणि केस गळणारही नाही. केसांना तेल लावल्यानंतर मस्त सैलशी आपण वेणी घालून ठेवू शकतो किंवा सैलसा असा आपण वरती असा बन बांधून ठेवू शकतो, जेणेकरून केसांना काहीही इजा होणार नाही आणि केस गळणारही नाही आणि तुटणारसुद्धा नाहीत. त्यानंतर आपल्याकडनं दुसरी चूक होते ती म्हणजे केसांना तेल लावल्यानंतर लगेचच आपण केस धुवायला जातो किंवा वॉश करतो. काही काही महिलांमध्ये जरासुद्धा पेशन्स नसतात, ते काय करतात, तेल लावल्यानंतर लगेचच केस धुतात. पण असं अजिबात करायचं नाही. केस त्यानं खूप डॅमेज होतात, केस त्याने खूप तुटतात. त्यामुळे ॲटलिस्ट दोन तास तरी आपल्याला केसांना तेल ठेवायचंच आहे. जर दोन तास केसांना तेल व्यवस्थित लावून ठेवलं तर त्यातनं जे काही फायदे व्हायचे असतात ते आपल्याला मिळतच असतात. केसांचं जे पोषण होणार असतं ते तेलामधनं होणारच असतं. त्यामुळे केसांना तेल लावल्यानंतर कमीत कमी दोन तास तरी आपण केस धुवायचे नाही. दोन तास तेल आपल्या केसांना राहिलंच पाहिजे. त्यामुळे केस वाढण्यासाठी सुद्धा मदत होते आणि केस व्यवस्थित शाईन सुद्धा करतात. व्यवस्थित केसांना तेल वगैरे लावून ठेवल्यानंतर जर लगेचच धुवायला गेलं तर केसांना काहीही तेलाचा परिणाम होणार नाही किंवा जे फायदे मिळणार असतात ते बिलकुलसुद्धा होणार नाही. त्यामुळे कमीत कमी तुमच्या केसांना दोन तास तरी तेल असू द्या. त्यानंतर आपल्याकडनं तिसरी चूक होते ती म्हणजे आपण केसांना मसाज करताना आपण खूप जोरजोरात केसांची मसाज करतो किंवा खूप ओढून केसांची मसाज करतो. तर असं अजिबातसुद्धा करायचं नाही. त्यानं काय होतं, केसांची मसाज करताना किंवा केसांना ज्यावेळी आपण तेल लावतो त्यावेळी खूप आपले केस ओढले जातात आणि त्यामुळेच काय होतं, आपले केस तुटतात सुद्धा आणि गळतात सुद्धा. त्यामुळे एकदम हलक्या हातानं मसाज करायची आहे, खूप वेळ घेऊन घेऊन मसाज करायची आहे. म्हणजे हलक्या हातानं मसाज केल्यानंतर सुद्धा जो काही आपल्या केसांना तेल लावताना जो काही फायदा होणार असतो तो तर होणारच असतो, पण हळूहळू हलक्या हाताने जर मसाज केली तर केस आपले अजिबातसुद्धा डॅमेज होत नाहीत, केसांना अजिबातसुद्धा धक्का लागत नाही आणि त्याच कारणानं केस गळतसुद्धा नाहीत.
त्यामुळे व्यवस्थित हलक्या हाताने मसाज करायची आहे. हलक्या हाताने मसाज केल्यानंतर सुद्धा आपलं ब्लड सर्क्युलेशन एकदम व्यवस्थित होतं, काहीसुद्धा आपल्या केसांना त्रास होत नाही. जर खूप जोरजोरात, काही काहींचं काय असतं, खूप जोरजोरात केसांची मसाज करतात, खूप जोरजोरामध्ये असं केसांना हात लावून हे करतात किंवा केस विंचरताना सुद्धा खूप खरडून खूप जोरात केस विंचरतात, हे सुद्धा आपल्याला अजिबात करायचं नाही. केसांना अजिबात सुद्धा आपल्या त्रास द्यायचा नाही. खूप प्रेमानं, खूप नाजूकपणाने आपले केस हँडल करायचे आहेत, तरच आपले केस व्यवस्थित राहतात आणि व्यवस्थित वाढण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यानंतर आपल्याकडनं चौथी चूक होते ती म्हणजे पूर्ण रात्र केसांना तेल लावून ठेवणं. तर हो, बिलकुल सुद्धा आपण पूर्ण रात्र केसांना तेल लावून ठेवू नका. जे काही फायदा मिळायचा आहे ते फक्त आपल्याला केसांना दोन तास तेल लावल्यानं होतो. मग पूर्ण रात्र कशाला तेल लावून ठेवायचं? त्या उलट काय होतं, केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो, केसांचे जे काही स्कॅल्प असतं त्याला इरिटेट होतात, ते तिथे पुरळ यायला चालू होतात, खाज यायला चालू होते. त्यामुळे पूर्ण रात्र अजिबात सुद्धा केसांना तेल लावून ठेवू नका. ज्याचे केस ड्राय आहेत त्यांना एक वेळी ते चालू शकतं, ते, ते पूर्ण रात्र केसांना तेल लावून ठेवू शकतात. पण ज्यांचे केस ड्राय नाही आहेत त्यांनी अजिबात सुद्धा केसांना तेल लावून ठेवू नका पूर्ण रात्र. उलट त्याचं नुकसानच होतं, फायदा काहीही होत नाही. जो काही फायदा व्हायचा असतो तो दोन तासांमध्ये आपल्या केसांना भरपूर मिळालेला असतो. त्यामुळे असं अजिबात सुद्धा करू नका. काही काहींना सूट होतात अशा गोष्टी, काही काहींना होत नाहीत. शक्यतो अशा गोष्टी करणं टाळायचंच आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याकडनं पाचवी चूक होते ती म्हणजे केसांना खूप प्रमाणात किंवा खूप जास्त प्रमाणात आपण तेल लावून ठेवतो. तर हो, केसांना प्रमाणातच तेल लावलं पाहिजे. केसांना जास्त तेल लावल्यानं कुठलेही जास्त फायदे होणार नाहीत, त्याचा वाईटच परिणाम होतो. केसांचे पोर्स, केसांमध्ये जे काही ओपन पोर्स असतात ते बंद होतात आणि ते बंद झाल्यानंतर आपली स्किन इरिटेट होते, त्याच्यावरती डॅन्ड्रफ जमा होतो. त्यानंतर केसांना जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वाईट परिणाम असतात त्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. केस खूप जास्त तुटतात, केस खूप जास्त गळतात. केसांना जास्त तेल लावल्यानंतर आपल्याला शॅम्पूसुद्धा जास्त लावावा लागतो, कारण ते एका वॉशमध्ये व्यवस्थित तेल निघलं जात नाही, त्याला शॅम्पू जास्त वापरावा लागतो. शॅम्पूनसुद्धा आपले हेअर पूर्ण डॅमेज होतात आणि त्यानंसुद्धा केस जास्त गळतात. त्यामुळे जेवढं प्रमाणात आहे तेवढंच तेल व्यवस्थित लावलं पाहिजे. तर पहा, या सर्व चुकांमुळे आपले केस गळायला लागतात. त्यामुळे तेल लावताना आपण या सर्व काळजी घेतल्या पाहिजेत, जेणेकरून आपले केस गळणार नाहीत, तुटणार नाहीत, केसांना व्यवस्थित पोषण मिळेल याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. तर चला, हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात सुद्धा विसरायचं नाहीये. तर मी हा व्लॉग इथेच एंड करते. सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले व्लॉग पाहत राहा. Bye bye, take care.